आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
शहीद विजय वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्याय हक्कासाठी परभणी ते बंबई लॉंग मार्च. परभणी शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधानाची तोडफोड करण्यात आली होती. त्याच्या निषेधार्थ व आरोपींना कठोर शिक्षा व्हावी व संविधान बचाव आंदोलनातील शहीद लोकनेते विजय वाकोडे व शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना शासनाकडून आर्थिक मदत व कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान लाठीमार करणाऱ्या दोषी पोलिसावर कठोर कारवाई व्हावी या न्याय हक्कासाठी लॉंग मार्च परभणी ते मुंबई असा पाचशे ऐंशी किलोमीटरचा पायी प्रवास असणार आहे. लॉंग मार्चची सुरुवात आज दिनांक सतरा जानेवारी शुक्रवार रोजीपासून परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून करण्यात आली. लॉंग मार्चमध्ये परभणी शहरातून तीन हजार अनुयायी मुंबईकडे पायी निघाले आहे. जिल्हाधिकारी यांच्या हस्ते चाचा नेहरू बाल महोत्सवाचे उद्घाटन. जीवनात शालेय शिक्षणाबरोबरच खेळही महत्त्वाचा आहे. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याने खेळाच्या माध्यमातून विविध क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी व्हावे, असे आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज दिनांक सतरा जानेवारी शुक्रवार रोजी शिवाजी महाविद्यालय क्रीडा संकुल परभणी येथे महिला व बालविकास विभाग परभणी यांच्या वतीने आयोजित चाचा नेहरू बाल महोत्सव कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळा प्रसंगी केले. कार्यक्रमात शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब जाधव, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कैलास तिडके, जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी रेखा काळे, महानगरपालिका उपायुक्त बबन तडवी, बालविकास प्रकल्प अधिकारी मिलिंद वाघमारे, बालकल्याण समितीचे अध्यक्ष रवी कातनेकेश्वर, बालकल्याण पर्यवेक्षिका अधिकारी ए व्ही मनगतकर उपस्थित होते. आज विविध मैदानी खेळ पार पडले. दिनांक अठरा जानेवारी रोजी इंडोर स्पर्धा होणार आहे, तर एकोणीस जानेवारी रोजी परभणी शहरातील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय येथे महोत्सवाचा समारोप होणार आहे. राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या हस्ते राज्यस्तरीय पत्रकार मेळाव्याचे उद्घाटन. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न सेलू येथे होणाऱ्या राज्यस्तरीय तालुका अध्यक्ष पत्रकार संघ मेळावा व आदर्श पुरस्कार वितरण सोहळ्याचे उद्घाटन ऊर्जा राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे यांनी दिली. एक फेब्रुवारी रोजी सेलू शहरात मराठी पत्रकार परिषदेचा राज्यस्तरीय आदर्श तालुका पुरस्कार वितरण सोहळा व राज्यातील दोनशे छप्पन तालुक्यातील तालुका अध्यक्षांचा मेळावा सेलू शहरातील साई नाट्यगृहात होणार आहे. या मेळाव्याचे उद्घाटक म्हणून परिषदेचे सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे यांच्या नेतृत्वाखाली परभणी व सेलू येथील पत्रकारांनी ऊर्जा राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांची सेलू निवासस्थानी भेट घेतली.
व निमंत्रण दिले. राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांनी ते निमंत्रण स्वीकारून सेलू येथे कार्यक्रम होत असल्याबद्दल आनंद व्यक्त केला व मेळाव्यास उपस्थित राहणार असल्याचे सांगितले. यावेळी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे नवनियुक्त परभणी जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, राजू हट्टेकर, कांचन कोरडे, जिल्हा सरचिटणीस मोहम्मद इलियासभाई, संजय मुंडे, लक्ष्मण अंभोरेसह आदींची उपस्थिती होती. चुडावा शिवारात दुचाकी व कारच्या अपघातात दोन जण गंभीर जखमी. पूर्णा तालुक्यातील चुडावा शिवारात नांदेड ते पूर्णा महामार्गावर चारचाकी क्रमांक एम एच सव्वीस सी एच वीस तेहतीस नांदेडकडून पूर्णेच्या दिशेने जात असताना दुचाकी क्रमांक एम एच सव्वीस सी सी पासष्ट एकोणतीस वरून दोघेजण नांदेड पूर्णा महामार्ग ओलांडून बसमत रस्त्याकडे जात असताना दुचाकी कारमध्ये अपघात झाला. यामध्ये दुचाकीवरील नांदेड येथील नरोजी रामजी येवले व नारायण बाबूराव पुंड हे दोघेजण जखमी झाले. ही घटना आज दिनांक सतरा जानेवारी शुक्रवार रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली. घटनेची माहिती मिळताच चुडावा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना चुडावा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जखमीवर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नांदेड शासकीय रुग्णालयात पाठविले. इंधन बचत ही काळाची गरज, पत्रकार सचिन रायपत्रीवार. संबंध देशात इंधन बचत ही काळाची गरज असल्याचे मत जिंतूर प्रवासी संघटनेचे अध्यक्ष पत्रकार सचिन रायपत्रीवार यांनी इंधन बचाव उद्घाटनपर कार्यक्रमात जिंतूर येथील एस टी आगारात संपन्न झालेल्या कार्यक्रमात बोलत होते. त्यांनी पुढे उपस्थित एस टी चालक बांधवांना मार्गदर्शन करताना सांगितले की, राज्यातील एस टी विभागाचा इंधनावर जास्तीत जास्त खर्च होतो. तो खर्च आटोक्यात आणण्याची जबाबदारीही चालक वर्गावर अवलंबून असते. तेव्हा चालक वर्गांनी मार्गस्थ होताना इंधन बचत सूचनेचे पालन करावे. गाडीचा वेग नियंत्रणात असावा. क्लचचा व एक्सिलेटरचा वापर योग्य वेळी करावा. मार्गस्थ असताना टायरची व गिअरची ऑइलची तपासणी करावी. आवश्यक असेल तरच ब्रेकचा वापर करावा. वेग मर्यादित असेल तर डिझेलची बचत नक्कीच होतो. योग्य वेळी गिअर बदली करावा. एकाच वेगात गाडी जास्तीत जास्त अंतर नेण्याचा शक्यतो प्रयत्न करावा. पुढे येणाऱ्या नियोजित थांब्यावर अगोदरच वेग कमी करावा आणि विशेष म्हणजे गाडी नेहमी स्पेशल गिअरमध्ये उचलावी, अशा इंधन बचतीच्या सूचना प्रवासी संघटनेचे अध्यक्ष पत्रकार सचिन रायपत्रीवार यांनी दिली.
मानवतचे विद्यार्थी पुन्हा ठरले चॅम्पियन. औरंगाबाद येथे नुकत्याच पार पडलेल्या चौथ्या राष्ट्रीय खुली कराटे स्पर्धामध्ये मास्टर्स स्पोर्ट्स अकॅडमी मानवतचे एकूण सोळा विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. काथा व कुमिते या दोन्ही प्रकारमध्ये विद्यार्थ्यांनी सर्वोत्कृष्ट कराटेचे प्रदर्शन करून एकूण बत्तीस पदकांची कमाई केली, ज्यामध्ये वीस सुवर्णपदक व अकरा रौप्य आणि एक कांस्य पदक आहे. पदक पटकावलेल्या स्पर्धकात कार्तिक राऊत, गौरव गायकवाड, खुजैमा सय्यद, जफर खान, नवीद सय्यद, शेख रेहान, मोहम्मद मोईन, शेख अहमद, विश्वरत्न धापसे, रोमान कुरेशी, उमर अन्सारी, सय्यद समीर, जुबेर अली, फातिमा शेख, अक्षरा साळवे, नेहा शेख या विद्यार्थी आहे. मार्गदर्शक सत्तार मास्टर यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्य प्रशिक्षक आसिर खान पठाण, बशीर खान पठाण यांनी प्रशिक्षण दिले. या स्पर्धेसाठी विलास खरात, बालाजी शिंदे, सुरेश देवर्षी यांचे सहकार्य लाभले. डॉक्टर शेख अलीम, डॉक्टर आरजू मॅडम तसेच स्पर्धकांच्या पालकांनी अभिनंदन केले. डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेत विज्ञान प्रदर्शन संपन्न. पूर्णा शहरातील डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळा येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे दिनांक सोळा जानेवारी रोजी आयोजन करण्यात आले होते. त्या प्रसंगी प्रदर्शनाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रदर्शनात शाळेतील विद्यार्थ्यांनी एकूण एकशे पंचवीस प्रात्यक्षिक तयार केले. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या बाष्पीभवन यंत्र, ड्रोन आणि रोबोट सर्वांसाठी आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले होते. सदर रोबोट पाचवी व सहावी वर्गातील शाफिया शेख फारूक व सालिया शेख सिकंदर या दोन मुलींनी मिळून बनवला. यांना आबेदा मॅडम यांनी मदत केली. फातेमा शेख जिलानी, वर्ग सहावा, या मुलीने मेटल डिटेक्टरचा चांगल्या प्रकारे प्रात्यक्षिक दाखवले. तसेच अदिबा इम्रान पठाण, वर्ग सातवा, या मुलीने बाष्पीभवन कशा प्रकारे तयार होते याचे प्रात्यक्षिक दाखवून उपस्थितांचे मन जिंकले आणि हास्यड्रोजन ब्रिजचे प्रात्यक्षिक इयत्ता सहावी वर्गातील हुरिया शेख इम्रान हिने दाखवले. सदर विज्ञान प्रदर्शन पाहण्यासाठी पालक, विद्यार्थी वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. जय हिंद इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी, शिक्षक व शाळेचे मुख्याध्यापक अध्यक्ष मोहम्मद खदीर सुद्धा आले होते. डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेचे विद्यार्थी आणि शिक्षक मोहम्मद इस्माईल व मुश्ताक खान यांचे ताफ्यासह आले. यावेळी डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक साजिद अहमद खान, नजीब फारुकी, शेख आलमगीर, उमेर एहसान, सय्यद रफीक, मोहम्मद मुख्तार अन्सारी, अब्दुल हफीज व आबेदा मॅडम जोहरा जबीन यांनी मेहनत घेऊन उपस्थित शिक्षक वर्ग, पालकवर्ग, विद्यार्थी या सर्वांचे आभार व्यक्त केले. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी व विज्ञानाची आवड निर्माण करण्यासाठी आम्ही हे प्रदर्शन दरवर्षी भरवतो. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड निर्माण होत आहे. अशा प्रकारे विज्ञान प्रदर्शन भरवण्याचा उद्देश मुख्याध्यापक साजिद अहमद खान यांनी सांगितला. गंगाखेड तहसीलदार यांना निराधार यांच्या प्रश्नावर दिव्यांगाचे निवेदन. गंगाखेड तहसील अंतर्गत संजय गांधी निराधार योजना विभागाकडून अनुदान मिळत असताना अनुदानाची रक्कम प्रति महिन्याला जमा होत नसल्यामुळे उदरनिर्वाह चालत नाही. त्यामुळे दिव्यांग निराधारांना विशेष बाब म्हणून प्रति महिन्याला अनुदान वाटप करण्यात यावे, असे निवेदन गंगाखेड तहसीलदार यांना आज दिनांक सतरा जानेवारी शुक्रवार रोजी देण्यात आले. निवेदनावर दिव्यांग बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत प्रति महिन्याला अनुदान मिळत नसल्यामुळे प्राधान्य निराधार प्रति महिन्याचा पाच तारखेला अनुदान देण्यात यावे. याबरोबरच संजय गांधी दिव्यांग लाभार्थ्यांना प्रति महिना पंधराशे ते चार हजार रुपये अनुदान देण्यात यावे, असेही निवेदनात नमूद करण्यात आले. दिव्यांग बांधवांनी दिलेल्या निवेदनावर हरिश्चंद्र पोले, विलास भालेराव, मोहन केंद्रे, जगन्नाथ तुले, रामभाऊ निळे, सुनीता मुंडे, श्रुती कातकडे, रेखा जाधव, विठ्ठल मुसळे, रमेश केंद्रे, पांडुरंग कातकडे, राजेभाऊ चव्हाण, संजय राठोड, तुकाराम नागरगोजे, अशोक रुपनर यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. स्काउट गाईड जिल्हा मेळाव्यात महात्मा फुले विद्यालयाचे यश. जिंतूर तालुक्यातील वस्सा येथील महात्मा फुले विद्यालयाच्या शहीद भगतसिंग स्काउट पथकाने घवघवीत यश प्राप्त केले आहे. नवरत्न प्रतिष्ठान परभणी येथे आयोजित करण्यात आलेल्या त्रेचाळीसव्या परभणी जिल्हा स्काउट गाईड मेळाव्यात शहीद भगतसिंग स्काउट पथकाने तंबू उभारणी, संचलन, तंबू सजावट, प्रथमोपचार व बिन भांड्यांचा स्वयंपाक यात प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. महात्मा फुले शिक्षण संस्थेचे सचिव रामभाऊ राऊत, अध्यक्ष प्रकाश राऊत, प्राचार्य लक्ष्मण बकरे व मुख्याध्यापक सुरेश तावडे यांच्या हस्ते सर्व सहभागी विद्यार्थी व मार्गदर्शक स्काउट मास्टर रामेश्वर नालमवार यांचा सत्कार करण्यात आला. इमाम आझम अबू हनीफा अरबी शाळेत वार्षिक सभा संपन्न. सेलू शहरातील रहमाननगर भागात असलेल्या अरबी शाळा इमाम आझम अबू हनीफा येथे वार्षिक सभेचे आयोजन आज दिनांक सतरा जानेवारी शुक्रवार रोजी मगरिब नमाज नंतर आयोजित करण्यात आली. वार्षिक सभा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मौलाना नसरुल्ला खान साहब नदवी होते, तर कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून हजरत मौलाना मुफ्ती मारूफ साहब अन्सारी, इमाम व खतीब इशात मस्जिद यांनी सभेत उपस्थित राहून विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट शैक्षणिक कामगिरीचे सादरीकरण केले. हजरत मौलाना मुफ्ती बिलाल साहब रहमानी यांनी अतिशय सुरेख पद्धतीने संचलन केले. यानंतर हजरत मौलाना नसरुल्ला खान साहब नदवी यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात पुनरुत्थानी चिन्हे आणि कुराण आणि हदीसच्या सध्या परिस्थितीवर प्रकाश टाकला. त्यांनी आपल्या भाषणात सांगितले की, मी एक भाषण दिले आणि आपल्या सर्वांना भविष्यातील प्रलोभने आणि या मोहापासून विश्वासाचे संरक्षण कसे करावे याबद्दल माहिती दिली. यावेळी मंचावर हजरत मौलाना जुनेद साहब नदवी, मौलाना आकिब साहब मोहम्मदी, हाफिज इरफान साहब फुरखानी, मौलाना जुनेद साहब नदवी, मौलाना इम्रान साहब कासमी, मुफ्ती बिलाल साहब रहमानी यांची उपस्थिती होती. शेवटी अरबी शाळेचे संचालक हाफिज इरफान साहब यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचा आभार मानले. त्यानंतर हजरत मौलाना नसरुल्ला खान साहब नदवी यांच्या प्रार्थनेने वार्षिक सभेचे समापन करण्यात आले. वार्षिक सभा कार्यक्रमात अरबी शाळेतील विद्यार्थी व पालक, रहमान नगर भागातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिंतूर शहरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. जिंतूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चॅरिटेबल ट्रस्ट व सकल मराठा समाजाच्या वतीने दिनांक एकोणीस जानेवारी रविवार रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या भव्य रक्तदान शिबिरात रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपावी असे आवाहन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मा जिजाऊ साहेब व सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराज चॅरिटेबल ट्रस्ट व सकल मराठा समाजाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन जिंतूर शहरातील माऊली मंगल कार्यालय येथे करण्यात आले. रक्तदान केल्याने कोणाचा तरी जीव वाचवला जाऊ शकतो, म्हणूनच सामाजिक बांधिलकी जपत रक्तदात्यांनी रक्तदान करण्याचे आवाहन छत्रपती शिवाजी महाराज चॅरिटेबल ट्रस्ट व सकल मराठा समाज यांच्या वतीने करण्यात आले आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.